वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
कटून जातील आणि पुन्हा तेच म्हणतील, राजे पुन्हा जन्माला या. कशा करता? तुम्हाला आम्हाला सुधरवण्याकरता? नाही नाही, ते जन्मालाही येऊ शकत नाही. महिला मंडळीला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण आमच्या घरात नको, शेजारच्या घरात का? आपल्या घरात नकोय का? अहो, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील सर, तुमचं सर्व ठीक आहे, पण माणसाने त्यासाठी आधी व्यसन सोडलं पाहिजे. आजकालचे तरुण रस्त्याने चालताना रस्त्याच्या कडाकडाला पंचापंचा थुंकत चालतात, ही आजकालचे तरुण आहेत. आणि कस काय राजे जन्माला येतील? आता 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 छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा पिक्चर फेमस झाला आहे. त्या पिक्चरचं नाव काय? छावा फेमस झाला. त्या धर्मवीर संभाजी महाराजांनी या धर्मासाठी किती त्रास सहन केलाय. आणि आपण साधे मुंगी जरी चावला, सरी साधा मुंगा जरी चावला तरी हातातला झेंडा खाली ठेवून पाय चोळत बसणारे आपण हिंदू आहोत हो. येतील का राजे जन्माला? नाही येणार. पण ऐका ना, व्यसन करू नका. मला बाकीचं सांगायचं नाही, फक्त जीवनामध्ये व्यसन करू नका. एकदा मुंबईला एका सुप्रसिद्ध व्याख्यात्यांचं व्याख्यान ऐकलं होतं. त्यांनी सांगितलं गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका. आणि एवढं सांगितलं फक्त की गुटखा खाऊ नका, कारण गुटखा इतका वाईट आहे, इतका वाईट आहे, इतका वाईट आहे की गुटख्यातला ट जरी काढून खाल्ला तरी चालेल, पण गुटखा खाऊ, इतका गुटखा वाईट आहे. त्यामुळे सांगतो, जीवनामध्ये कधीच गुटखा खाऊ नका. माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय काय सांगतात याच्याकडे लक्ष द्या.